एखादा उत्तम शिक्षक ज्यानं विलक्षण असा अभ्यास केलेला आहे, तो आपल्या विद्यार्थ्यांना कोणतीही प्रमेय शिकवताना अत्यंत मनःपूर्वक विद्यार्थ्यांवर श्रद्धा आणि विश्वास ठेवून शिकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि जो विषय त्या विद्यार्थ्यांना सांगायचा आहे तो परत परत उलगडून सांगत असतो. प्रत्येक शब्दाचा, प्रत्येक गणिताचा अर्थ सांगत असतो, अनेक उदाहरणं देत असतो, त्या संदर्भातले इतर विषयांमधल्या गोष्टी सांगत असतो, जेणेकरून तो विषय विद्यार्थ्यांच्या लक्षात यावा. याच पद्धतीनं माऊली ज्ञानेश्वर समाजशिक्षकाच्या भूमिकेमध्ये आल्यानंतर समाजशिक्षण करताना गीतेवर भावार्थ दीपिकेमध्ये भाष्य करताना एकेका श्लोकावर शेकडो उदाहरणं देतात, जेणेकरून गीता आम्हाला समजावी, माऊली ज्ञानेश्वर आम्हाला समजावी.